Hi friends, S P K अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण I C D एसमध्ये जो संगणक विषय आहे या संगणक विषयावर आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, हजारोंच्या संख्येने युजरला ईमेल पाठवणे म्हणजे काय होय? हजारोंच्या संख्येने ईमेल पाठवणे म्हणजे ईमेल स्पॅनिंग होय. जगातील पहिले इंटरनेट कोणते? जे जगातील पहिले इंटरनेट हे आर्पानेट म्हणून ओळखले जाते. ॲनालॉगचे डिजिटल व डिजिटलचे ॲनालॉगमध्ये रूपांतर कोण करतो? तर मोडेम हा करतो आणि हा सर्वात महत्त्वपूर्ण पार्ट आहे जो ॲनालॉगचे डिजिटलमध्ये आणि डिजिटलचे ॲनालॉगमध्ये रूपांतर करतो. कॉम्प्युटर स्टार्ट केल्यावर जी स्क्रीन पहिली दिसते त्यास काय म्हणतात? तर त्यास डेस्कटॉप असे म्हणतात. सर्व डिलीटेड फाईल कशामध्ये जातात? तर सर्व डिलीटेड फाईल ह्या रिसायकल बिनमध्ये जातात आणि त्या पुन्हा आपण रिस्टोअर करू शकतो, म्हणजे आपल्या संगणकामध्ये ते आपण पुन्हा घेऊ शकतो. रिसायकल बिनमधून जर आपण त्या रिमूव्ह केल्या तर त्या आपल्याला पुन्हा कधीच मिळत नाहीत. अर्थमॅटिक म्हणजे काय होय? पहा, अर्थमॅटिक म्हणजे काय होय? तर ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन. तर आपल्याला परीक्षेला चार पर्याय देऊ शकतात आणि त्यापैकी ओळखायला सांगू शकतात की अर्थमॅटिक म्हणजे काय हो किंवा वरीलपैकी सर्व होय. तेच लक्षात ठेवायचं, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन. मायक्रो कॉम्प्युटरचे प्रकार कोणते? तर डेस्कटॉप जो आता आपण वापरत आहोत, डेस्कटॉप, लॅपटॉप आणि हँडहेल्ड होय. हे सर्व काय झाले मायक्रो कॉम्प्युटरचे प्रकार. हँडहेल्डमध्ये आपण जो मोबाईल वापरतो ह्या मोबाईलचा ह्यामध्ये समावेश होतो. पुढे पाहूया, कोणत्या प्रकारचे कॉम्प्युटर कमीत कमी क्षमतेचे असतात व छोट्या ऑफिसमध्ये वापरले जातात? तर ते मायक्रो कॉम्प्युटर हे, हे कमी क्षमतेचे असतात आणि ते आपल्या ऑफिसमध्ये वापरले जातात. सिक्स्टी फोर बीट मायक्रोप्रोसेसर हे एकाच वेळेस डॅश डॅश बाईट्स ॲसेस करू शकतात, तर एकाच वेळेस ते आठ बाईट ॲसेस करू शकतात. वर्डमध्ये संपूर्ण पॅराग्राफ सिलेक्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? तर कंट्रोल प्लस ए. मित्रांनो, I C D एससाठी आपल्याला प्रामुख्याने लक्षात घ्या, Word, Excel, PowerPoint, email आणि ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर ह्यावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या दृष्टीने आपल्याला त्या त्या ॲप्लिकेशनमधले शॉर्टकट की माहीत असणं गरजेचं आहे. डॉट कॉममधून कोणत्या संकेतस्थळाचा संबोध होतो? तर डॉट कॉममधून कमर्शियलचा होतो. मित्रांनो, जर डॉट एम आय एल असेल तर ह्या संकेतस्थळामधून मिलिटरी या संकेतस्थळाचा बोध होतो. जॉट डॉट जी ओ व्ही असेल तर गव्हर्नमेंट वेबसाईटचा बोध होतो. त्याचप्रमाणे डॉट ई डी यू असेल तर एज्युकेशन ह्या संकेतस्थळाचा बोध आपल्याला ह्यामधून होतो. पहिला भारतीय सुपर कॉम्प्युटर कोणता? तर परम एट थाउजंड हा आपला पहिला भारतीय सुपर कॉम्प्युटर आहे. ए आय ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? तर ए आय ही संकल्पना सर्वप्रथम मॅककार्थी यांनी मांडली आणि ती कधी मांडली? तर ती एकोणीसशे छप्पन्न साली मांडली. मायक्रोसॉफ्टची सुरुवात कोणी केली? तर मायक्रोसॉफ्टची सुरुवात ही बिल गेट्स यांनी केलेली आहे. डेटाबेस हा काय आहे? तर डेटाबेस हा फाईलचा संग्रह आहे. मायक्रोसॉफ्टचे सर्च इंजिन कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मायक्रोसॉफ्टचे सर्च इंजिन हे बिंग नावाने ओळखले जाते. ईमेलचे तीन भाग कोणते? तर पहा, परीक्षेला प्रश्न विचारू शकतो की ईमेलचे एकूण भाग किती? तर ईमेलचे एकूण तीन भाग पडतात. पहिला म्हणजे हेडर, दुसरा मेसेज आणि तिसरा साईन. अँटीव्हायरस हे डॅश डॅश स्टॉप करण्यासाठी डिझाईन केले जातात. तर अँटीव्हायरस हे डिलीटिंग फाईल असतील, ॲटोमॅटिक आपल्या फाईल डिलीट होतात. इरेजिंग डाटा, आपण डाटा जो टाईप केला तो इरेज होऊन जातो. त्यानंतर इन्सर्ट अननेसेसरी डाटा हे स्टॉप करण्यासाठी आपण काय वापरतो? अँटीव्हायरस वापरतो. ॲप्लिकेशन आणि सिस्टम हे डॅश डॅश प्रकारचे आहेत. तर ॲप्लिकेशन आणि सिस्टम हे काय आहेत? हे सॉफ्टवेअर आहेत. कोणता व्हायरस शोधून नष्ट करणे अवघड असते? वर्म हा जो व्हायरस असतो तो आपल्याला शोधून नष्ट करणं अवघड असतो. फुगाकू हा वेगवान कॉम्प्युटर कोणत्या देशाचा आहे? तर फुगाकू हा वेगवान कॉम्प्युटर जपान ह्या देशाचा आहे. डॅश डॅश मेमरी ही वीज गेल्यावर पुसून जाते. तर रॅम ही जी मेमरी आहे ही वीज गेल्यानंतर आपल्या संगणकामधून पुसून जाते. शीट प्रिंट करण्यासाठी कोणत्या कमांडचा वापर होतो? तर कंट्रोल प्लस पी, यालाच आपण शॉर्टकट की म्हणतो, जो शीट प्रिंट करण्यासाठी वापर होतो. सिलेक्ट केलेली सेल मर्ज करण्यासाठी कोणत्या बट बटनावर क्लिक करावे? तर आपण जी सेल सिलेक्ट केलेली आहे, जर ते आपल्याला मर्ज करायचे असेल तर आपल्याला मर्ज आणि सेंटर ह्या बटनावर क्लिक करावे लागते. आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न पाहूया. एम एस एक्सेल दोन हजार दहामध्ये एका वर्कशीटमध्ये एकूण किती कॉलम्स असतात? तर सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी कॉलम हे एका वर्कशीटमध्ये असतात. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.